महापालिका निवडणुकीत संपत्तीचे इतके प्रदर्शन घडवले जात आहे, त्यामुळे महाराष्ट्राची प्रतिमा डागाळली, अशी टीका राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे आमदार जयंत पाटलांनी महायुतीवर केली आहे. तसेच निवडणूक आयोगाने सत्ताधारी पक्षाच्या सर्वच गोष्टींकडे दुर्लक्ष करत आचारसंहितेची पायमल्ली केली, असा आरोप देखील आमदार जयंत पाटलांनी केला आहे. ते सांगलीच्या कुपवाडमध्ये बोलत होते.
काय वाटतंय आपल्याला वातावरण?
अ, महानगरपालिकेत सांगली मिरज कुपवाडमध्ये प्रचंड उत्साहात मतदान सुरू झालेलं आहे सकाळी आणि अ, आमची जी आघाडी आहे काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाची, त्या आघाडीला अतिशय चांगला प्रतिसाद लोकांचा आहे. म, आमची खात्री आहे की या शहरामध्ये अ, जनता आम्हा आमच्या आघाडीच्या उमेदवारांना जास्तीत जास्त निवडून देईल.
अं, काही ठिकाणी सुद्धा मतदान प्रक्रियेमध्ये खंड पडलेले दिसते, मशीन बंद पडलेले होते, मिरजेमध्ये सुद्धा प्रकार घडलेला आहे.
असे काही ठिकाणी प्रकार घडलेले आहेत. म्हणजे E V M machine test करून सगळ्या गोष्टी केल्यानंतर, सोपस्कार पार पडल्यानंतर ऐन अ, मतदानाच्या वेळी मशीन बंद पडणे, या सगळ्या गोष्टी या काही गलथानपणाचा कारभार निवडणूक आयोगाचा आहे हेच दर्शवतात. आणि म्हणून अ, ज्या पद्धतीनं या निवडणुकीत अ, सगळ्याच आचारसंहितेची पायमल्ली झाली त्याकडे निवडणूक आयोगाने दुर्लक्ष केलं. सत्तारूढ पक्षाच्या उमेदवारांच्या सगळ्या गोष्टी, सगळे प्रकार हे निवडणूक आयोग स दुर्लक्ष करत होतं. आता सामान्य लोकांना मात्र या गोष्टी लक्षात येत नाहीत, पण आता हळूहळू एवढा प्रकार वाढलेला आहे की सामान्य लोकांपर्यंत देखील त्याची झळ आता पोचायला लागली.
पुणे असू दे, मुंबई असू दे, एवन कोल्हापूर, सांगलीमध्ये सुद्धा पैशाचा मोठ्या प्रमाणात राडा झालेला आहे. आणि महत्वाचं म्हणजे शिवसेना आणि भाजप या दोघांच्या मध्ये चुरस लागलेली आहे, एकनाथ शिंदेची शिवसेना आणि भाजपमध्ये.
असं आहे की इतकं प्रचंड प्रदर्शन अ, संपत्तीचं काही लोक घडवत आहेत की त्यामुळं महाराष्ट्राची जी एक वेगळ्या प्रकारची अ, प्रतिमा होती तीही डागाळलेली आहे. पूर्वी आम्ही ऐकायचो दक्षिणेत तामिळनाडूत काय झालं, आंध्र प्रदेशमध्ये काय झालं, पण आता या भागातले महाराष्ट्रात देखील यांनी पाहिजेल त्या अ, गोष्टी करायला सुरुवात केली आहे. त्यामुळे जनतेच्या मनात या सर्व लोकांच्याबद्दल आता असा समज आहे की टाटा बिर्ला कमी पण हे जास्त.
कलेक्टर बस.